या बातमीचे प्रायोजक Solapur चं हक्काचं मार्केट साई सुपर मार्केट, Solapur आत सहा शाखा.
मागच्या शंभर वर्षामध्ये म्हणजे आपल्या अगोदरच्या चार पाच पिढ्यांनी जसा महापूर पाहिला नव्हता आणि जसं पाऊस पाहिला नव्हता तसा हा पाऊस यावर्षी झाला. आणि महापूर काय असतो त्याची शिकवण यावर्षी या पावसाने आणि महापुराने आपल्या सर्वांना देऊन गेली. एवढंच नाही तर पुन्हा महापूर आला तर आपल्याला काय काय करावं लागणार आहे त्याची एक शिकवण सुद्धा आपल्याला या महापुराने दिलेली आहे. महापुरामध्ये या नदीला याच्या अगोदर शंभर वर्षे कधीही एवढा महापूर आला आणि गावामध्ये पाणी शिरलं असं कधी झालेलं नव्हतं. त्यामुळं कोणालाही त्याचा एक अंदाजा लागला नाही की काय होणार आहे काय नाही. प्रशासनाने त्यांच्या हिशोबाने जे अलर्ट द्यायचं होतं तेवढं दिलं, पण एवढ्या वर्षी इथं आलं नाही पाणी, आत्ता काय येणार आहे अशी मानसिकता सगळ्यांचीच होती. त्यामुळं बऱ्याच जणांचे जे साहित्य घरातलं जे आहे आहे त्या ठिकाणी तसंच राहिलं आणि अचानक ज्या वेळेला पाण्याचा लोंढा वाढला त्यावेळेला कुठं काही जण ब रस्त्यावरती पाथरी रोडला असतील, काही जण शाळेत असतील, काही जण अन्य ठिकाणी स्थलांतरित झाले, काही जण आपापल्या घरामध्ये वरती गच्चीवरती तग धरून राहिले. बराचसं सामान सगळ्यांचं वाहून गेलेलं आहे. वेगवेगळ्या संस्था मदत पण करतायत, काही जण किट देत आहेत, काही जण कपडे देत आहेत, काही जण अन्य साहित्य देत आहेत, भांडी देत आहेत. आम्ही बॅगा घेऊन आलो. आम्ही फक्त ही जे आपत्ती आपल्या सर्वांवरती आलेली आहे त्याच्यामध्ये ह्या मुलांचं जे भवितव्य आहे या शिक्षणाच्या अभावी, शालेय साहित्याच्या अभावी वर्ष वाया जाऊ नये, फक्त आमचा एवढाच उद्देश आहे आणि त्या उद्देशाने आम्ही इथं आलेलो आहोत आणि हे साहित्य वाटप करत आहोत.
खूप पाणी आलं होतं. पहिलं आम्ही जाऊन बघत गुडघ्यावर होतं तेव्हा पा बघून आलो होतो शाळेत किती पाणी आहे काय. आमचं सगळं भिजलं, वह्या, पुस्तकं, सगळं दप्तर सगळं भिजलं. आमच्या घरातही पाणी होतं, त्यामुळे आमचं सगळंच भिजलं. शाळेत गुडघ्यावर होतं तेव्हा आम्ही बघून आलो होतो आणि पुन्हा जास्त वाढल्यावर आम्ही जाऊ शकलो नाही. आणि सगळं जे आमचं साहित्य आम्ही शाळेत ठेवलं होतं, सरांच्या वह्या पुस्तके सहित भिजलेत. आमचंही कॉप्या, आम्ही कप्प्यात गाईड वगैरे ठेवलं होतं, तेही सगळं भिजलं.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. Two B H K premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile seven zero two zero zero nine seven nine eight seven. Nitesh Sachdev, mobile double eight double eight double zero double six nine two. Builders and developers Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर चार आणि पाच, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.